डॉक्टर साहेब, काय म्हणाल? अ, आता काही तपासण्या झाल्या, काय म्हणजे तब्येतीची त्यांची पोझिशन?
नाही, अ, मनोज जरांगे पाटील दादांची नेहमीपेक्षा ह्या आंदोलनामध्ये तब्येतीमध्ये खूप सारे चढ उतार आणि सिरियसनेस आहे. कारण की कालही आपण जेव्हा त्यांचे आल्यानंतर रिपोर्ट्स केले तर सर्वच रिपोर्ट त्यांचे डिरेंज आपल्याला आढळले. जसे की किडनीवरती सूज होती, क्रिॲटिनिन, युरिया दोन्ही गोष्टी वाढलेल्या होत्या.
प्रधान सर,
लिव्हरवरतीही टोटल बिलिरुबिन, त्यानंतर ग्लु अल्ब्युमिन आणि S G O T, S G P T हे रिपोर्ट्स डिरेंज झालेले होते. युरिक ॲसिड त्यांचं वाढलेलं होतं. कॅल्शियम ब्लडमधलं लेवलही कमी होते, फॉस्फरसची लेवलही कमी होते. त्यांना आपण सोनोग्राफी, पोटाची सोनोग्राफी जी ॲबडोपेल्विस केली, त्यामध्येही आपल्याला सिस्टायटिस आढळलं. किडनीमध्ये सी एम डीमध्ये थोडंसं डिफरन्सिएशन आलेलं होतं आणि लिव्हरमध्येही चेंजेस होते. आपण त्यानंतर त्यांचा इकोही केला, कार्डियाक इको, त्यामध्येही चेंजेस आपल्याला आढळून आले. त्यामुळेच कालपासून आपण स्ट्रिक्टली कंप्लीट व्हिजिट बंद आहे आणि ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. आज आपण जेव्हा त्यांना ओरली खाण्यासाठी सुरू केलं, म्हणजे एवढ्या दिवसाच्या उपोषणानंतर, तर त्यांना ॲबडोमिनल पेन, नोशा, वोमिटिंग आणि गिडीनेस असे सिमटम्स, जे की रिफिडिंग सिंड्रोमचे सिमटम्स आहेत, हे आपल्याला जाणवलं. त्यांना ते लक्षात आल्यानंतर आपण मग नेक्स्ट काही तपासण्या ज्या आहेत, आपण C T scan, C T brain, C T abdo pelvis, H R C T आणि परत रिपीट सोनोग्राफी ह्या टेस्ट केल्यात. त्यामध्ये चेंजेस बऱ्यापैकी आढळून आल्या कारणाने आपण त्यांना आताही कंप्लीट बेड रेस्ट, व्हिजिट बिलकुल नाही आणि ट्रीटमेंटमध्ये काही चेंजेस करून ट्रीटमेंट सुरू केलेली आहे.
अ, किती दिवस
सजेशन्स सजेशन्स.
नाही, सजेशन तर कम्प्लिटली आता त्यांना बेड रेस्ट सांगितलेलीच आहे आणि आपण ओरली जे त्यांना सुरू करतो आहे ते आपण स्लोली त्यांना सुरू करू, कारण ह्यावेळेस त्यांची जी तब्येत आहे नेहमीपेक्षा खालवलेली आपल्या लक्षात येते.
अ, किती दिवस आरामाची गरज आहे आणि लोक जी भेटायला येतात त्यांना काय सांगाल?
नाही, यांना कमीत नाही म, यांना कमीत कमी बारा ते चौदा दिवस आरामाची आवश्यकता आहे. आणि लोक जे भेटायला येत आहेत, मी त्यांना सांगेन की कृपा करून एक पाच ते सहा दिवस कोणीही त्यांना भेटायला येऊ नये. त्यांची कंडिशन जोपर्यंत इम्प्रूव्हमेंट होत नाही तोपर्यंत सर्वांनी सहकार्य करावे.